शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या महान क्रांतीवीरांना संभाजी आरमारच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही मानवंदना देण्यात आली.
शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या महान क्रांतीवीरांना संभाजी आरमारच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही मानवंदना देण्यात आली. शहीदांच्या प्रतिमेस संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद या घोषणा देत शहीदांच्या स्मृती जागवल्या.
वंदे मातरम, वंदे मातरम. शहीद भगतसिंग अमर रहे, शहीद राजगुरु अमर रहे, शहीद सुखदेव अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
या प्रसंगी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी आपले विचार मांडले.
आज आपण जे स्वातंत्र्य उपभोगत आहोत त्या स्वातंत्र्यासाठी शहीद भगतसिंगासारख्या लाखो क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे. त्यांच्या आयुष्याची आणि संसाराची राख रांगोळी केलेली आहे. याची जाणीव प्रत्येक भारतीय माणसाला, आपल्या देशातील प्रत्येक तरुणाला असणं गरजेचं आहे. संभाजी आरमार सदैव क्रांतिकारकांच्या हुतात्म्यांच्या बलिदानाप्रती नतमस्तक असणारी संघटना आहे आणि येणाऱ्या काळामध्ये क्रांतिकारकाच्या बलिदानानं मिळालेल्या स्वातंत्र्याचं स्वराज्यामध्ये रूपांतर करण्यासाठी जी पडेल ती कामगिरी करण्याची भूमिका संभाजी आरमारचा प्रत्येक कार्यकर्ता करत आहे.
यावेळी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, गजानन जमदाडे, सतीश भोसले, सागर ढगे, राजेश पाटील, रेवण कोळी, सागर दासी, राजू रच्चा, मल्लिकार्जुन पोद्दार, स्वप्नील इराबत्ती, विठ्ठल वाघमोडे, द्वारकेश बबलादीकर, रोहन तपासे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.